Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. मी तुम्हाला उन्हाळ्यातील साठवणीचा एक प्रकार करून दाखवणार आहे, तो ते म्हणजे पोह्याचे मिरगुंड. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी पोहे, एक चमचा तिखट, एक चमचा जिरे आणि धण्याची पूड दोन्ही एकत्र केलेले आहे, चवीनुसार मीठ अर्धा चमचा, पाव चमचा हिंग, अर्धा अर्धा चमचा पापडखार. आता आपण पहिल्यांदा पोहे भाजून घेऊया. हे मिरगुंड कोकणामध्ये खूप करतात. पोहे घेताना हे जाड घ्यायचे, पातळ घ्यायचे नाही आणि हे खाय तळल्यावर हे चविष्ट लागतात. पोहे खमंग भाजायचे. तीन मिनिटं झालेली आहेत, पोहे भाजून घेतलेले आहेत. आणि पोहे घेताना निवडून स्वच्छ करून घ्यायचे. आता हे गार करायला ठेवायचे, मग मिक्सरमधनं काढायचे. थंड झालेले पोहे हे मी मिक्सरमधनं काढून चाळून घेतलेले आहेत. आता हे बाकीचे सुद्धा वस्तू मी चाळून घेत आहे. हा हिंग आता गरम पाणी एकत्र करत आहे. आता गरम पाणी करायला ठेवते आहे. गरम केलेलं पाणी मी त्या पिठामध्ये घालत आहे. व पीठ एकसारखं मळून घेत आहे. अशा प्रकारे गरम पाण्यामध्ये मी पीठ एकसारखं मळून घेतलेलं आहे. जेवढं तुम्ही पीठ मळून घेताल तेवढे मिर मिरगुंड कुरकुरीत होतात, छान होतात. आता कसे करायचे ते बघूया. मिरगुंड्याला तेल लावायचं नाही, कारण का ते वर्षभर टिकत नाही.
याप्रमाणे पातळ लाटून घेतलेलं आहे. पातळ लाटायची म्हणजे ते कुरकुरीत लागतात आणि आपल्याला आवडतील तसे आपण त्याचे काप करायचे आहे. अशा प्रकारे सगळे मिरगुंड लाटून घेतलेले आहेत, पातळ एकदम लाटलेले आहेत. आता हे तीन चार दिवस उन्हात ठेवून वाळून घेणार आहे. थांबा थांबा, नाही बाबा, जाऊ दे. अशा प्रकारे कडकडीत उन्हात वाळल्यानंतर खाण्यासाठी म्हणजे तळून खाण्यासाठी कुरकुरीत लागतात, छान लागतात.